नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मक्याचा चिवडा. तर इथं मक्याचे पोहे घेतलेले आहेत मी पाव किलो. त्याच्यासाठी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळ घेतलेली आहे. इकडे बडीशेप एक चमचा, जिरे आणि धने एक एक चमचा घेतलेला आहे. इथं कढीपत्ता आहे आणि इथे चाट मसाला एक चमचा घेतलेला आहे. लाल मिरची पावडर घेतलेली, तिखट मिरची पावडर, मीठ आणि साखर. तर आता सुरुवातीला आपण हे मसाले बारीक करून घेऊ. आता हे मी बारीक करून घेतले. आता ह्याच्यातही सर्व मसाले मी टाकून घेते, म्हणजे सगळे एकत्र होईल ना. आता हे मिक्सरला फिरवून घेते. मसाला वाटून झालाय. आता पोहे तळायला घेऊ. आता तेल गरम झालेलं आहे, पोहे तळून घेऊ. आता असे सर्व पोहे मी तळून घेते. आता आपलं सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता इथं पहिल्यांदा मी त्यात मसाला टाकून घेते. आणि असा मिसळून घेते, म्हणजे पूर्ण असा आतमध्ये पण लागला जातो. आता असं सर्व लावून घेते. आता हे सर्व मिसळून झालेलं आहे. आता हे तळलेलं सगळं ह्याच्यात ओतून घेते. आता हे पण आपण मिसळून घेऊ. हाताने मिसळते. अशा प्रकारे आपला चटपटीत चिवडा तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.